सणासुनानिमित्त गोडधोड पदार्थ तुम्ही नेहमीच खाल्ले असतील, परंतु आज आपण पौष्टिक आणि अप्रतिम चवीची रेसिपी तयार करणार आहे आणि ती रेसिपी म्हणजे मोहनथाळ. साजूक तुपात तयार केलेला मोहनथाळ आणि तयार करण्याची पद्धत अगदी वेगळी आहे. पारंपरिक पद्धतीने तयार केलेला mohanthal recipe. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. जेवणाच्या ताटामध्ये तुम्हाला थोडं गोड खायला आवडत असेल आणि मुलांसाठी पौष्टिक पदार्थ तयार करायचा असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. बर्फी तुम्ही बघू शकता अतिशय मऊ लुसलुशीत आणि दाणेदार तयार झालेली आहे. याच सारणापासून आपण लाडूसुद्धा तयार करू शकतो. लाडूची रेसिपी बघण्यासाठी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बर्फीसाठी बेसन पीठ ज्या प्रमाणामध्ये बर्फी तयार करायची आहे त्या प्रमाणामध्ये पाण्याने पीठ भिजवून घ्यायचं आहे. साखरेचे प्रमाण कसे घ्यावे हे सुद्धा आपण पुढे बघूया.
पीठ भिजवताना हाताला चिपकलं तर थोडं तूप लावून किंवा तेल लावून गोळा तयार करून घ्यायचा. तयार केलेल्या गोळ्यांच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण पुऱ्यांचे गोळे तयार करून घेतले आहेत आणि सर्व पुऱ्या जाडसर लाटून घेणार आहे. या पुऱ्या आपल्याला साजूक तुपामध्ये तळून घ्यायच्या आहेत, तर तुम्ही सर्व पुऱ्या लाटून घ्या किंवा एक एक पुरी तयार करून तळूसुद्धा शकतात. तुपाचं प्रमाण किती घ्यायचं तर ज्या प्रमाणामध्ये पुऱ्या तळायला तूप लागेल, अगदी थोड्या प्रमाणामध्ये तूप घेतलं तरी पुरी छान तळून होते. तिला जास्त कडक करायची नाही, पुरी फुगली म्हणजे ती तयार आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून पुऱ्या तळून घ्यायच्या. पुऱ्या अगदी लाल करायच्या नाही. पुरी फुलली म्हणजे छान अशी तळली गेलेली आहे आणि तिचा कच्चवटपणासुद्धा निघून जातो. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तयार करून घेतल्या. तयार केलेल्या पुऱ्या गार करून मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहेत. त्यापूर्वी पुऱ्यांचे छोटे छोटे पीसेस तयार करायचे,
जेणेकरून मिक्सरमध्ये पुऱ्या छान बारीक चुरल्या जातात.
पुऱ्या मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर जाड बारीक रव्याप्रमाणे याचंसुद्धा आपल्याला पीठ मिळतं. चुरून घेतलेल्या पुऱ्यांचं थोडं सारण घेऊन त्याचा रवा तयार करून घ्यायचा. बेसन पिठाच्या पुऱ्यांचा जाडसर रवा तयार करून झालेला आहे. रवा तुम्ही चाळून घ्यायचा, अगदीच जाड असेल तर पुन्हा वाटून घ्यायचा आणि एकसारखा रवा आपल्याला मिळालेला आहे. तयार झालेला रवा 4 वाट्या आहेत, तर त्यासाठी 2 वाट्या साखर आणि 1.5 वाटी पाण्याचा वापर करायचा.
साखरेचे प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो, परंतु आपण घेतलेल्या प्रमाणानुसार लाडूची चव अगदी परफेक्ट तयार होते. अगदी गोडसुद्धा तयार होत नाही आणि फिकेसुद्धा होत नाही. लाडू किंवा बर्फीसाठी पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. पाक आपण चेक करूया.
पाक अगदी बर्फीसाठी किंवा लाडूसाठी योग्य प्रमाणात कसा तयार झालेला आहे हे कसं ओळखावं? एका प्लेटमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तयार होत असलेला साखरेचा पाक घ्यायचा. पाक पूर्णपणे विरघडलेला आहे म्हणजे पाक कच्चा आहे. ज्यावेळेस पाक तयार होतो त्यावेळेस पाण्यामध्ये घट्ट होतो.
1 ते 2 मिनिटांनंतर पाक आपण पुन्हा चेक करूया. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पाकाची छान गोळी तयार झालेली आहे. पाक अगदी कडकसुद्धा नाही आणि छान अशी गोळी बांधली गेली म्हणजे लाडू किंवा बर्फीसाठी पाक अगदी परफेक्ट आहे.
पाक चेक करताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून पाक चेक करावा. गॅस बंद करून घेऊ. तयार केलेल्या पाकामध्ये पुऱ्या तळून घेतलेल्या होत्या ते तूपसुद्धा आपण मिक्स करून घेणार आहे.
तुपामुळे बर्फीला अप्रतिम चव येते आणि बर्फी मऊसुद्धा होते.
पाक कोमट असतानाच यामध्ये तयार केलेलं बेसन पीठ एकत्र करून घ्यायचं. बऱ्याचदा काय होतं, साखरेचं प्रमाण कमी जास्त केल्यामुळे तयार केलेल्या पिठाला पाक कमी पडतो. अशा वेळेस पूर्णपणे सारण मिक्स करून घ्यायचं. सारण जर कोरडं पडत असेल तर त्यावर थोडं दूध गरम करून शिंपडावं आणि सारण पुन्हा एकजीव करून घ्यावं. दुधाचा वापर अगदी गरजेनुसार करावा. सारण तुम्हाला पातळ वाटत असेल परंतु पूर्णपणे सारण गार झाल्यानंतर कोरडं आणि घट्ट होतं. बघा, अशा प्रकारे आपण तयार केलेल्या साखरेच्या पाकाच्या प्रमाणासाठी बेसनपुरीचे तयार केलेले पीठ अगदी परफेक्ट झालेले आहे. मोहनथाळसाठी सारण बघा खूप छान असं दाणेदार तयार झालेलं आहे. या सारणाचे तुम्हाला लाडू तयार करायचे असतील तर सारण पूर्णपणे गार करून घ्यायचं आणि बर्फी तयार करण्यासाठी ज्या भांड्यामध्ये आपण बर्फी तयार करणार आहे त्या भांड्याला तूप लावून घ्यायचं.
ड्रायफ्रूटचे काप तुम्हाला आवडत असतील तर ड्रायफ्रूटचे काप स्प्रेड करून घ्या आणि सारण गरम असतानाच ट्रेमध्ये स्प्रेड करून घ्यायचं, जेणेकरून बर्फी अगदी छान सेट होते.
ज्यावेळेस सारण पूर्णपणे गार होईल त्यावेळेस आपण याची बर्फी तयार करून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे आपण 5 ते 6 तासासाठी सारण सेट करायला ठेवलेलं आहे. सारण बघा अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. हव्या त्या आकारामध्ये बर्फीला काप देऊन घ्यावे. अशा प्रकारे छान असा मऊ लुसलुशीत आणि दाणेदार मोहनथाळ तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय केलेली नसेल, चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पौष्टिक असा mohanthal recipe नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. आणि याच सारणापासून लाडूची रेसिपी बघण्यासाठी एंड स्क्रीनच्या दिलेल्या व्हिडिओ लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि चटकदार रेसिपीसोबत.